सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी पॅन्थर अमोल पवार, दलित पॅन्थर सातारा जिल्हा अध्यक्ष. आज अ, दोन दिव दोन दिवसापूर्वी उपजिल्हा रुग्णालय फलटण या ठिकाणी डॉक्टर महिलेवरती झालेल्या लैंगिक अत्याचार आणि मानसिक त्रासामुळे आत्महत्या झाल्यामुळे त्यांच्यावरती दलित पॅन्थरच्या तर्फे निषेध व्यक्त करत आहोत आणि तहसीलदार या ठिकाणी आम्ही निवेदन देत आहोत. तरी महाराष्ट्रात अनेक निंदनीय घटना घडतात, तर स ह्याच्या अगोदर सरकार कुणाचं का असाना की या महाराष्ट्रात दलित अन्याय अत्याचाराची मालिका खंडित होत नाही, स्वातंत्र्य नावाची रंडी इथं कधीच नांदत नाही. मुकी बहिरी झाली इथली वांज व्यवस्था, आक्रोशीला आमचा दिसत नाही का? साधा हाताला चटका लागला तर जीव किती कळवळतो. सारे साले सुरे तलवारी गो खपाखप बोकासतात, कसं वाटत असेल? साधा बायचा पदर न कळत डोक्यावरनं ढळला तर बाय किती शरमते. साले निग नग्न डिंड काढता तरी कसं वाटत असेल? हे किती दिवस किती काळ हे असंच चालायचं? आता हे किती दिवस किती काळ असंच चालायचं आणि बाद झाला आता ठेवलेल्या हातावर बाहेर काढायचं आणि माणसातलं जनावर आरपार सोलायचं आणि प्रत्येक माणसात जागवायचं आहे एकच बुद्ध आणि एकच बुद्ध, एकच बुद्ध. मला एकच सांगावंसं वाटतं की जर का या आरोपींना कठोर कारवाई आणि यांना फाशी शिक्षा नाही झाली तर दलित पॅन्थरतर्फे आम्ही सर्व महाराष्ट्राभर आमचे दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंतभाऊ नडगम यांच्या नेतृत्वाखाली सर्व ठिकाणी आम्ही आंदोलन करू. एवढंच बोलतो आणि थांबतो.